सिंगापूरच्या जंगलात एक सशांचा कळप राहत होता. एकदा सगळे ससे सरोवराच्या काठी मऊ मऊ गवत खात बसले होते. तेव्हा काय झालं, एक वाघोबा आले आणि ते शि सशाची शिकार करण्यासाठी त्यांच्या मागे लागले. पण वाघोबा दिसल्या दिसल्याबरोबर सगळे ससे पळत सुटले. इतके पळाले की त्यांना शेवटी दम लागला. पण वाघोबा त्यांचा पाठलाग सोडीना. मग काय करावे, मग ते पळतच राहिले. भरपूर लांब गेल्यावर ससोबांना दम लागला. मग त्यां ते एका सगळे ससे झाडीत लपून बसले. मग थोड्या वेळाने पाठलाग करून करून दमल्यामुळे वाघोबाही निघून गेला. वाघोबा निघून गेल्यावर सगळे ससे बाहेर आले. बघत्यात तर वाघोबा नाही. मग त्यांच्या जीवात जीव आला. सगळे घाबरलेले होते, चिंताक्रांत दिसत होते. त्यातला एक ससोबा काय म्हणाला, अरे मित्रांनो, असं जीणं आपल्याला नको आहे. किती भीतीनं आपण जगतोय रे. सारखे आपल्या पाठीमागे काही ना काहीतरी वाघोबा लागलेला आहे, सिंह लागलेला आहे, कोणता ना कोणता प्राणी आपल्याला त्रास देतोय. मग दुसरा ससोबा काय म्हणाला, होय रे, बरोबर बोलतोयस तू. आणि त्यांनी त्रास दिल्यावर आपल्याला त्यांना प्रतिकारही करता येत नाही. गप सगळं निमूटपणे सहन करावं लागतंय आणि आपल्याला कुठेतरी लपून बसावं लागतंय. तिसरा काय म्हणाला, बरोबर आहे तुमचं, कारण बैलासारखे आपल्याला शिंग नाहीत, मांजरीताईसारखे पंजे नाहीत, आपल्याला प्रतिकारच करता येत नाही, आपल्याला जीव वाचवताच येत नाही. चौथा ससा काय म्हणाला, होय रे, देवाने आपल्याला असं काहीच प्रतिकार करण्यासाठी दिलेलं नाही, काय करायचं आपण? पाचवा म्हणाला, अरे बरोबर आहे तुमचं, देवानं जगणं आपलं असंही केलंय, प्रतिकारासाठी काहीही आपल्याजवळ दिलेलं नाही. मग सहावा म्हणाला, अरे त्यापेक्षा असं करूया आपण, आपलं जीवनच नको जगायला, कारण आपल्याला प्रतिकार करता येत नाही. काय करायचं, किती आपण लपून लपून तरी राहाय राहायचं किती. त्यामुळे आपण सगळे जाऊन जंगलातल्या सरोवरात आपला जीव देऊया असे म्हणून सगळे हो म्हणाले आणि सगळे ससे जंगलातल्या सरोवराकडे निघाले. पळत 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 निघाले. ते सरोवराच्या काठावर गेले. तेवढ्यात त्यांना काय दिसलं, एक बेडकांचा थवा सरोवराच्या काठावर बसला होता. पण ससोबा आलेले बघून, त्यांची हालचाल, आवाज बघून सगळे बेडकांनी पटापट पाण्यात उड्या मारल्या.
मग हे ससे भाऊ सगळे थांबले आणि त्यातला एक ससा काय म्हणाला, अरे मित्रांनो, बघा बरं, आपला आवाज ऐकून आपण आलेलं कळल्यावर हे सगळे बेडूक दादा पाण्यात गेले. त्यांनी पाण्यात पटापट उड्या मारल्या. का गेले? तर आपल्या जीवाच्या भीतीने गेले. त्यांना आपल्या जीवाचं रक्षण करायचं होतं. त्यांनाही प्रतिकार करण्याला काहीच नाही, त्यामुळे ते जीव वाचवण्यासाठी पाण्यात गेले. आणि मित्रांनो, आपण जीव द्यायला निघाले. बघा, त्यांनी आपला जीव वाचवला, तसाच आपण आपला जीव वाचवूया. आपल्याला जरी प्रतिकार नाही करता आला तर लपून तरी बसता येते. पुढून संकट आले तर डोकं शांत ठेवून काहीतरी युक्ती करून आपण आपला जीव वाचवला पाहिजे. ह्या जगात इतके प्राणी पक्षी आहेत, त्यांना प्रतिकार करता येत नाही, तरी पण ते संकट आले की शांत डोकं ठेवून विचार करून आपला जीव वाचवतात, जीव आपला गमवत नाहीत. त्यामुळे आपणही आपण जीव जीव गमवायचा नाही. संकटाच्या वेळेला डोकं शांत ठेवून विचार करून आपण आपला जीव वाचवायचा. जगणं खूप सुंदर आहे. हे जीवन सारखे मिळत नाही. मग ही कल्पना सगळ्या सस्यांना पटली आणि ते सगळे एका सुरात हो म्हणाले. मग त्यांनी ठरवलं, आजपासून आपला जीव गमवायचा नाही. संकट आले की प्रतिकार करायचा, लपून राहून युक्ती करायची, आपले हे जीवन आनंदाने जगायचे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.